राणी कब आएगी तू, जिंदगानी कब आएगी तू.
अय, तुला दिसत नाही का रे?
तुला दिसेना काय? हा?
येता आला आप्पा.
हे डोक्यावर घेतलेलं मी.
पण तू इकडं कस काय? सासरवाडीला कधी आला? आमरस खायला आलता तेव्हापासून इथंच आहे काय तू?
इकडं आला. हा, आम्हाला आंबे कधी खायला भेटले नाही, मग तू येऊन सांगू राहिला. बुवा नको करू, गावातल्या लोकांना माहित नाही मी इकडे आहे म्हणून.
गावातले पैसे बिशे बुडीले का काही?
काय त्याचे पैसे बुडले?
बघ.
आम्ही काय गेले काय पैसे बुडायला लोकांची?
इकडे कुठं आला मग?
इकडं नाही, पाहुणे लावले, जेवा लागत.
पाहुणे गावाला घात चाललेला काय?
घास काय आहे ना?
मग?
काय माणसाला खायचं हे आहे कधी घास?
नाही, पैसे तर मला वाटलं तुला काय काही.
हा, तर खायला भेटा ना.
अरे तू गावात नाही तर सारं सुतक पडल्यासारखं वाटतं गावाला.
का लोकांच्या भाकरी बंद झाल्या काय आम्ही गावात नाही तर?
तसं नाही आप्पा, पण तो असलं कसं म्हातार माणूस असलं बरं वाटतं.
मग? हा, तर आम्ही मारायला टेकलो, एवढे म्हातारे झालो आम्ही. तू सांगू राहिला, जाय गावातल्या लोकांना सांगू नको मी इकडे आहे म्हणून.
सांगावं लागल ना तुझी वाट वाट बघत असते.
कशाला? माय वाट बघायला काय काय माय वाचून राहिलं का त्यांचं सगळं? जा, जाऊ द्या आम्हाला, काम धंदे करू द्या.
आयला आप्पा कोण 50चा टोक तरी आणतो राव, तेवढंच होईना आज रविवारचा बाजार. आप्पा इकडे. तू गावात नाही बरोबर का?
हा.
कोणाला सांगणार नाही.
हा.
सांगणार नाही.
सांगणे तर नको सांगू. बरं, तू माझ्याकडे आला सकाळी सकाळी 50 मागू राहिला.
बर थांब, आता सारे ढोल ताशे वाजत साऱ्या गावाला वरून सांगतो.
इकडे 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 ये यार इकडे.
नाही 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 सोड.
तसं काही करू नको. फोन पेचा नंबर सांगतो, फोन पेला पाठवतो मी.
50.
बंद पडलेल्या बँकेमध्ये अकाउंट खोललं मी आता, ते तुला फोन पेला 50 टाकून. गावातल्या लोकांना जर सांगितलं तर मी हाणीन बरं का तुला.
हा, 50 पाठवतो.
हा आणि हा हा, 50 पाठवतो, 50 पाठवतो.
बर बर.
जाऊ का मी?
हा हा. ओय आप्पा, हे अक्काची काळजी घे बर का.
हा हा.
हा, येऊ का?
हा.
होय भोंग्या, हा त्या अक्का त्या पोरीचं बरं आहे का रे?
काय तर बरं आहे बा तिचं. आमुषा पौर्णिमा आली का कुकू कुकू चालूच आहे.
म्हातारा गेल्यापासून खरकली रावती लई.
हा, तुला लय काळजी तशी तिची.
नाही रे. अरे फोन आला, फोन आला. सोन्या.
हॅलो, हा बोल ना सोन्या. हा हा, इथं आहे पप्प्या सांग.
हा इकडं इथं बसलेलं आहे पारावर. हा इथं बसलेलं आहे मारुतीच्या मंदिरापाशी. हा इकडे काय आलं? अर इकडे येऊन सांग, इकडे येऊन सांग, तिथून नको सांगू. हा ये पटकन.
गोड बातमी असेल तर त्याला सांग किलो भर साखर आणायला, तोंड गोड करायला.
अरे पहिले बातमी तर कळून दे.
हा सांग ना पण साखर.
येईल ना ते हो.
काय म्हणत होता मग?
हा काहीतरी म्हणत होता, काहीतरी गुंग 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 करत होता.
गुंग गुंग गुंग.
अरे आप्पाचा आवाज आला, तो असं काहीतरी म्हणला, आप्पा पळून गेला का आप्पा पळला काहीतरी म्हणला.
हा मला पण ऐकायला आलं, पण मी नाही नीट ऐकलं का नाही.
मलाच नीट नाही ऐकू आलं, तुला काय ऐकू येईल?
ईद आल्यावर
हा येऊ दे त्याला, येईल आता. त्याला सांगितलं येईल ही म्हणून.
होय तुमच्या त्या सासूकडे जातो, तुझ्याकडे काय बोकडा तिकडे आहे का नाही?
काय त्या सासूचं नाव नको काढू, आपलं डबल इडा लाव. अय आला का बस. थांब इकडं नको, इकडून बस. आई बस ना. बस काय इकडे घेतली जागा असेल तर मोकळे मला तू पाहिजे का मळे मग
जगायचं का?
काय जम नाही बाबा, हे पायाला लागलंय, येता लागलंय, माया लागलंय. ते हे टणटणी टणटणी डॉक्टर जाता काही इलाज आहे हो.
टणटणी टणटणी.
कोणत्या डॉक्टर कडे व्याजदर नाही.
ते जाऊ दे,
हे लावलं का
अरे जाऊ दे ते काय म्हणतो आई.
ते जाऊ दे.
हा ते सांग
इथं लय मोठं हे झाले ते.
काय झालं सांग.
50 दे ना तुला सांग.
काय इथं भसकटतोय इथं आम्हाला 20 खायला पैसे नाही, तू 50 मागवतो आम्हाला.
मी देतो ना तुला उद्या फुकट आणून.
कायला देतो? अरे सांग रे याला तू समजून.
काय झालं? अरे काय
अरे ते जाऊन दे, मुद्द्याचं बोल.
मुद्दा ठेवला बाजूला नाही, 50 मागायला आला काय आम्हाला?
अरे बोल ना
अरे आप्पा आपला
काय
काय झालं आपल्याला?
आप्पा, अरे आप्पा
काय आलं त्याला हाय का?
गेला बिला काय
नाही नाही आहे, पण ते गावात दिसला तुम्हाला 4-5 दिवस झाले.
अरे त्यो
नाही ना?
4-5 दिवस काय, 7-8 दिवस झाले.
आम्हाला सांगून गेला त्यो आंबे खायला चाललो म्हणून.
हा तेव्हापासून तुम्हाला दिसतात ते नाही.
नाही
अरे तो सासरवाडीकडच आहे त्याच्या.
कोणाच्या त्याच्या सासरवाडीकडं.
हा तिकडं बकऱ्याचं, तो बकऱ्याचं दूध काढतोय की तो पाणी मिक्स करून.
मग काय करतो तिकडं?
हा चारा सकाळी चारा आणायला गेलो ना, तेव्हाच सांगितलं त्यांनी.
आणि चारा बिरा आणला.
ते जाऊन दे, तुला कस काय माहिती पण?
तू कस काय गेलता तिकडं?
हा
अरे त्याच्या आजी सासूनी का त्याला ते एक बकरी घेऊन दिली.
काय म्हणतो
मग ते का रोज दूध पिऊन पिऊन त्याची तब्येत एकदम सुधारली.
तुका?
ओळखूची आहे ना मला सकाळी.
हा वय
हा पैशावान झाला तो.
50 घेऊन येते त्याच्याकडून मग
तेच मागितलं ते मला फोन पे टाकतो त्याने, बंद पडके बँकेत अकाउंट खोललंय.
बंद पडके बँकेत
म्हणजे बँकेचं नाव आहे ते बंद पडके बँक.
असं का?
हा तो म्हणत होता ते म्हातारा नाही गेलं का माझं त्याच, हा ते
हा ते तिकडं त्याच काय?
त्याच दहावं आहे ना आता. ते म्हणत होता दहावीला येणार आहे, पण काय माहिती आता आप्पा येतो नाही, त्याला आणायला जावं लागणार आपल्याला तिकडं.
हा
आपल्याला काय गरज पडली त्याला आणायला जायला एवढ्या लांब?
हा अरे येड.
येड आहे का रे? गाव आपलं, ते म्हातारं आपलंच होत.
अरे मग त्याला येत नाही का? म्हातारा आपलं होतं, त्याला काय लहान जायचं
कोणाला?
त्याला का पाय नाही का?
आपल्याला?
तुला कळत का दहाव्यातलं काही?
अरे त्याने चार टांग्या टाकल्या तर इथं येईन तो.
तुला दहाव्यातलं कळत काही कसं?
मला नाही कळत, त्याला कळत, पण ते इथं चार टांगा टाकून.
समजा तो म्हणला नाही येणार तर त्याला लागले तिकडे हागवून बिगवून.
आपल्याला ना पहिले हरी भोरकडे जावं लागणार आहे, मग त्या आप्पाचा विचार करावा लागणार त्यात पण जाऊ.
ते अरे भाऊ बाजारात कांदे विकतो म्हणे.
खरं आज ड्रायव्हर नाही का तिकडंच असेल राव.
रविवार तर तिकडे जातो तो.
सकाळी जातो वाटतं ते पाठ आंघोळ करतो नाही काय माहिती.
हा अरे मला दिसला नाही, मी आंघोळी गेलो तेव्हा दिसला नाही ते मला.
म्हणजे आंघोळीत तू लोकांशीच जातो का आंघोळीला?
अरे नाही म्हणजे मी उठल्यावर तिकडे वर जातो ना तेव्हा ते मला दिसलं नाही घरी,
तेच ना.
ते दारापासूनच जातो याच्या पाटा गेला असेल तो.
दिसला नाही.
बरं काय करायचं मग? आप्पाकडे जायचं का ना आर्याकडे जायचं?
आधी हरेकडे जाऊ ना,
तसं करायचं, पण ते बाजारात जावं लागणार आपल्याला गावात तिकडे.
मग जाऊ ना.
त्याला काय होतं आपण
किती लांब आहे?
किती लांब आहे?
मग पाच टांगा तोय चार आणि तोय चार, किती झाले?
मला काय माहिती.
बरं चला
जायचं का लगेच?
चला मग काय,
मग काय,
ए येतो फोन घे.
चला चला.
चला पटापटा आपल्याला बाजारात जायचंय.
चला तुम्ही गाडी बिडी घेतली पाहिजे ना, ती पायी पायी नेऊन राहिली.
चला पटापटा. ए!
अरे अरे आला ह्यो आला भाई ह्यो आला.
थोडा ना तुम्हाला बाया माणसं माणसं फरक कळतो का नाही?
काय आलं?
होय, पण तुला देवासारखा भेटला बुवा आम्हाला.
अरे मग मी देवच आहे ना, बोल ना काय काम आहे?
काम आहे, बसून बोलू.
बसून बोलू चला.
चला बरं ये धर,
धर ना.
चला. काय ना मी एवढ्या लांबून आलो आणि तुम्हाला काही माणसाची किंमत आहे का नाही राव?
पण तुला देवासारखं भेटलं बाबा. काय
अरे मग आपण देवच आहे, काय काम आहे बोला फक्त.
इथंच बस, इथंच बस.
हा
तुला आराम बिराम करायचं का?
नाही नाही झोपतो फक्त.
नाही. अरे या इथं काय
बोला ना.
अरे तो आप्पा सापडाय
हा कुठं आहे त्यो?
तो सासूरवाडीला त्याचे.
मीच बघितलं बरं का, मीच बघितलं.
हा त्यांनी पण.
काय करून राहिला तू सासरवाडीला?
अरे ते आंबे खायला नव्हता गेला आपल्याला सांगून, तेव्हापासून तिकडेच आहे तो.
हा अरे ती येडे वेडे आहे का? सीझन गेला तरी आंबेच खाऊ राहिला अजून.
अरे बकरी घेतली त्याने, ते तब्येत बघितलं कच झाली.
तिची आजी सासू नाही का, त्यांनी बकरी घेऊन दिली. अरे काय त्याला,
रपा रप दूध आणतोय त्या बकरीचं त्यो.
हा इकितोय बी पैसे कमीतोय, मरणाचे पैसे झाले त्याच्याकडं.
हे यांनी सांगितलं आम्हाला.
याला घासा आणताना भेटला, याला दिसला नव्हता.
आयला त्याच्याकडून काहीतरी वाढावं लागते पैसे आपल्याला मग हा?
मी
आयला माहित पैसे टाकले राव त्याच्याकडं.
म्हणूनच गेला असं ना ते तिकडं.
हा, ते आलं माझ्या लक्षात. त्याच्याकडून आपल्याला ते वसूल करायचे बरं का आता.
ह्यो गेलता त्याच्याकडे पैसे मागायला, याला काय म्हणला तो?
काय म्हणला तो?
तो म्हणला बंद पडक्या याच्यात बँकेत त्याने हे खोललंय खातं.
बंद पडके.
हा, ते नाव आहे बँकेचं नाव नसतं का?
हा
कोणाची बँक आहे अशी?
ती याची.
होय, चला मग त्याच्याकडून पैसे घेऊन द्या ना मला.
त्याच्याकडे कशाला जायचं? त्याच्या येणार इथं दहाव्याला. ते म्हातार नव्हतं मेलं का?
अरे म्हातारा गेलं तर येईन ना दावेल ते नक्की.
हा, दहाव्या 100% येणार ते. हो.
आयला मग दावेल मावा पैसे तसे.
हा मग
ए,
बरं चालेल.
दहावा उरकला का?
कसं वाटत रे ते दाव्याला मागायला.
उरकला का आंघोळी बिंगोळी झाली, ते निघाला लागला का लगेच.
नाही नाही, मी मागवतो, तुम्ही इकडं काय करायचं ते करा हो.
हा, आम्हाला काय ऐका मग त्यातलं थोडं.
जमन ना. आयला ते आपण पहिले कोणी बघितलं?
मीच बघितलं हो तिकडं.
अरे वा, थांब,
त्यो लय भारी काम करतो बरं का ते.
तू काम लय भारी केलेलं आहे तुझ्यासाठी आहे. हो हा, मग तू तर म्हणला मला काहीतरी पाहिजे म्हणून.
खडी साखर.
आणि आम्ही नाही केलं होय काही काम.
अरे तुम्ही पण आहेत ना, थांबा, सगळ्यांचं तोंड गोड करतो मी आता. एवढ्याच खंडोबाला जाऊन आलो जरा. धंदा लय चांगला झाला आज आपला.
ए मग 500 दे ना.
अरे आहेच का भाऊ तू एक, जा ना त्या आप्पाकडे जा ना पहिले.
आहे आप्पाकडे गेलो नव्हतो का आपण?
आम्ही नाही गेलो, तूच गेलता.
तुम्ही जा बरं, मला परत जायचंय आता कांदे विकायला.
कांदे काला
एक गोणी इकली, एक गोणी इकायची अजून.
आता जाऊन आला ना.
येता
हे आणलाय माल सगळा इकडं. चल जाऊ का मग.
जमत नाही.
हा.
चला आपलं आपलं इकडं.
चला झाला आता दहाव्या डायरेक्ट भेटू आपण.
मंडळी धर रे 2 मिनिट.
बोटात काही चिल्लर आहे का?
नाही नाही, खिशात आहे घालात. नमस्कार मंडळी, हे कसं आहे ना, आता आम्हाला आप्पा सापडलेला आहे आणि तुम्ही ना हे व्हिडिओ बघायला विसरू नका आणि पुढचाही व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण आम्ही आप्पाचं स्वागत करणार आहे. पुढच्या व्हिडिओचं नाव आहे आमच्या दशक्रिया विधीत आप्पाचं स्वागत. पाहायला विसरू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर
लाईक
लाईक करा.
शेअर करा.
शेअर करा.
धन्यवाद.
कमेंट करायला विसरू नका.